येवला नगरपरिषदेवर महायुतीचा झेंडा, सौ. पुष्पा गायकवाड उपनगराध्यक्ष, तर तिघांची स्वीकृत नगरसेवकपदी वर्णी. येवला शहराच्या राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येत असून येवला नगरपरिषदेच्या रिक्त असलेल्या उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक पदांची निवड प्रक्रिया आज उत्साहात पार पडली. या निवडीमध्ये महायुतीने आपले निर्विवाद वर्चस्व सिद्ध केले असून अनुभवी आणि तरुण नेतृत्वाचा संगम पाहायला मिळाला आहे. पुष्पा गायकवाड यांच्याकडे उपनगराध्यक्षपदाची धुरा. नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षपदी भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या संयुक्त उमेदवार सौ. पुष्पा गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीमुळे शहराच्या विकासकामांना नवी गती मिळेल असा विश्वास महायुतीच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. निवडीची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. स्वीकृत नगरसेवकपदी तिघांची निवड. नगरपरिषदेत धोरणात्मक निर्णय प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या स्वीकृत नगरसेवक पदासाठी महायुतीतील तिन्ही घटक पक्षांच्या प्रतिनिधींना संधी देण्यात आली आहे. रुपेश लक्ष्मण दराडे, शिवसेना शिंदे गट, युवा नेतृत्वाला संधी मिळाल्याने शिवसेनेत उत्साहाचे वातावरण आहे. अमजद शेख, राष्ट्रवादी काँग्रेस एपी, अल्पसंख्याक समाजाचे नेतृत्व म्हणून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले. समीर समदडिया, भाजप पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून त्यांची वर्णी लागली आहे. राजकीय विश्लेषण. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीने सर्व समाजाला आणि मित्रपक्षांना सोबत घेऊन सोशल इंजिनिअरिंग साधल्याचे या निवडीतून स्पष्ट दिसत आहे. या निवडीमुळे येवल्यात महायुतीची पकड अधिक मजबूत झाली असून आता हे नवनियुक्त पदाधिकारी शहराचे प्रलंबित प्रश्न कसे सोडवतात याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांवर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report Sachin Wakhare, Yeola.
खूप आनंद होतोय. भारतीय जनता पार्टीच्या अ, पक्षात मी नगरसेविका झाले आणि आता उपनगराध्यक्ष पद पण मला भेटलं आणि मी अनुसूचित जमाती महिला मोर.
राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ यांच्या माध्यमातून मला संधी भेटली आहे स्वीकृत नगरसेवकाची. मी त्यांच्या माध्यमातून, भुजबळ साहेबांच्या माध्यमातून येवले शहराला जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न करेल.
जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करेल. सर्व येवले शहरांना आणि सगळ्या नगरसेवकांना आश्वासन देतो.
आज ये जो दिन है, ये भुजबल साहब की वजह से ये दिन देखने मिला हमको कि जो स्वीकृत नगर सेवक, मैं उन्नीस वोट से गिरने के बाद भी साहब ने मेरे पे विश्वास रख के मुझे ये आज उन्होंने स्वीकृत का नगर सेवक बनाया. मैं भुजबल साहब का और अपने राष्ट्रवादी के सभी लोखंडे साहब है, समीर भाऊ है, पंकज भाऊ है, इनका सबका जो अपने दिलीप अन्ना है, महेश अन्ना है, इनका सबका, जितने भी नगर सेवक है अपने राष्ट्रवादी के, भाजपा के और उसमें अपने जो नगर अध्यक्ष है राजू भाऊ लोनारी, इनका सबका तहे दिल से मैं शुक्रिया अदा करता हूँ और.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत: लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, एन डी सी बँकजवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न. तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला.